फायनली पाहुणा आलं बाबा. जेवाय बसलो आता.
ती दिवस खाली जाऊस तर आहे ना, बाहेर सुद्धा जायचं नाही.
सुद्धा कसं ग जातोय दिवस आता नाही ना.
मला तर टेन्शन मध्ये टाकतात ते सगळे.
काय नाही वेदात काय नसतं, फिरायचं असतं इकडं तिकडं.
नाही नाही काय नाही होत त्या दगडात नाही या दगडाला यायचं.
हा, घरातली घरात फिरायचं, बाहेर
काय नाही तुला.
ज्या ज्यावेळेस ग्रहण लागा ना त्यावेळेस चिमटा ही असं काय घ्यायचं नाही.
नाही जायचं. हम्म.
हम्म.
किती वाजता आहेत नक्की? तीन ते आठ सांगितलं, साडेतीन ते.
पाच ते अं, पावणे आठ पर्यंत हाय ग्रहण आणि त्याच्या आधी वेद या.
वेद कालपासून चालू झालाय वाटतंय.
वेदात नाही काय होत.
नाही नाही, तीन
नाही,
आपल्या भारतात नाहीच आहे बरं का, पण
वाजता लागला.
आपल्या भारतात नाही नाही.
हा, पण पाळलेलं चांगलं असतंय ना, नसलं
हा.
हसू नको.
तरी.
हातचीन फवारा आहे, खाता खाता त्यात जाईल काय.
हा, का कान जात.
मग काय,
विशाल म्हणते कालपासून चालू झाला.
कालपासून मग पंचायतच होते.
अगं बारा तास आधीच असत.
नाही आ- अजून येत येतात काय नाही होत त्याला.
हा, मग ते तीन छत्तीस ला चालू होणार आहे.
पी पी
छत्तीस का सव्वीस ला, सव्वीस आणि सात अठ्ठावन्न ला,
छत्तीस नाही, सव्वीस.
सम
सत्तावन्न ला संपणार आहे.
हाय तर काय टी व्हीचं ऐकूच येणार नाही, कारण की आता थोड्या वेळानं बाया इथं लाटत लाटत देवाची गाणी म्हणत बसतील इथं,
हो
हा
आणि थोड्या वेळानं सहा सात वाजता कावड निघन दाराला.
हो
उलट वेळ गेलेला माहित व्हायचा नाही ते वाचायला.
हो
इथं चाललं
हा, मग काय ते ना कानावर पण देवाचं नाव आपलं पडन, मग आपलं देवाचं नामस्मरण पण करत बसायचं, पिक्चर पण बघत बसायचा.
न पडतंय हो. होत काय नाही होत. आपल्या देशात एवढं नाही आपलं पाळायचं
कसं टाइम जाईल ते पण कळायचं नाही.
बाहेर जाणं नाही,
कर्तव्य आपलं.
आता काय नाही, पण पौर्णिमेला हाय ना वाटतंय
घरात बसूनच आहे.
हो ते आहे जबरदस्त.
ते.
हो.
हा, मग त्याला मग त्याला तर लय टेन्शन येईल मग हिला.
ठेवा फ्रीजला.
त्या टायमाला ना संध्याकाळच्याला आहे ना संध्याकाळच्या सगळ्यांनीच आपल्या गा- हे.
त्या टायमाला काय खरं नाही. पुरण वाटून आले. तू काय करत होती?
बळच अंधा माळणीला बसवलं आणि मी आली उठून, मला शूल लागले
हम्म, बघते की किती वाजता येते.
काय बघती तू?
बस.
हम्म.
बघा आज आहे सूर्यग्रहण, पण आपले तर नाही की, पण बाहेर आहे.
बाहेरच आहे पण आपण पण पाळायचं. आज सूर्यग्रहण आहे.
आपण नाही, तू पाळायचं. <laughs> आम्ही फक्त तुझी देखरेख करणार आहे. तर आता बघा अडीच वाजल्यात. किती तीनचा टायमिंग आहे ना?
अजून टाइम आहे, अजून तासभर.
साडेतीन, एक तास टाइम आहे अजून.
होय,
साडेतीन
हो, चहा पी थोडा ब- काय खायचं असलं खाऊन घे.
तासभर टाइम आहे अजून.
खाऊन घे, साडी बिडी घाल, घरी आपलं बस.
हो हो.
निवांत बस.
मग काय.
असं करू नको बरं का असं. चिमटा घेऊ नको कुठं आणि नाकाला काय करू नको बरं का.
असं काय करू नको, मोबाईल काय घेऊ नको.
फायनली पाहुणा आलं बाबा घरी. बाळाच्या आजी आजोबा आले घरी.
मला चाललं जेवण.
होय, होय की.
<laughs> काय
काय तरी आहे नका बस.
पाणी दे.
बसा, पाणी दे.
असं म्हणलं रस आपलं प्यायला.
या बस इकडे. बस.
मग काय
मम्मी इथं बस.
ती दिवस खाली जाऊस तर आहे ना, बाहेर सुद्धा जायचं नाही.
जातोय दिवस आता नाही.
मला तर टेन्शन मध्ये टाकतात ते सगळे. काय नाही, वेदात काय नसतं, फिरायचं असतं इकडं तिकडं.
नाही नाही काय नाही होत. त्या दरवाजाला नाही तर या दरवाजाला यायचं.
काय नाही तुला.
घरातली घरात फिरायचं, बाहेर नाही जायचं.
ज्या ज्या वेळेस ग्रहण लागा ना त्यावेळेस चिमटा ही असं काय घ्यायचं नाही.
हम्म.
हम्म.
किती वाजता आहेत नक्की? तीन ते आठ सांगितलं, साडेतीन ते.
पाच ते अं, पावणे आठ पर्यंत हाय ग्रहण आणि त्याच्या आधी वेद या.
वेद कालपासून चालू झालाय वाटतंय.
वेदात नाही काय होत.
नाही नाही, तीन
नाही,
आपल्या भारतात नाहीच आहे बरं का, पण
वाजता लागला.
आपल्या भारतात नाही नाही.
हा पण पाळलेलं चांगलं असतंय ना, नसलं
हा.
हसू नको.
तरी.
हातचीन फवारा आहे, खाता खाता त्यात जाईल काय.
त्या कानात.
हा का कान
मग काय,
ती म्हणजे कालपासून चालू झाला.
कालपासून मग पंचायतच होते.
अगं बारा तास आधीच असतो.
नाही आ- अजून येत येतात काय नाही होत त्याला.
हा मग ते तीन छत्तीस ला चालू होणार आहे.
पी पी
छत्तीस का सव्वीस ला, सव्वीस आणि सात अठ्ठावन्न ला
छत्तीस नाही, सव्वीस.
संप
सत्तावन्न ला संपणार आहे.
हाय तवर काय टी व्हीचं ऐकूच येणार नाही, कारण की आता थोड्या वेळानं बाया इथं लाटत लाटत देवाची गाणी म्हणत बसतील इथं,
हो
हा.
आणि थोड्या वेळानं सहा सात वाजता कावड निघन दाराला.
हो
उलट वेळ गेलेला माहित व्हायचा नाही ते वाचायला.
हो.
इथं चालू झालं.
हा मग काय ते ना कानावर पण देवाचं नाव आपलं पडन, मग आपलं देवाचं नामस्मरण पण करत बसायचं, पिक्चर पण बघत बसायचा.
न पडतंय हो. नाही होत काय नाही होत. आपल्या देशात एवढं नाही आपलं पाळायचं
कसं टाइम जाईल ते पण कळायचं नाही.
बाहेर जाणं नाही,
कर्तव्य आपलं.
आता काय नाही, पण पौर्णिमेला हाय ना वाटतंय
घरात बसूनच आहे.
हो ते आहे जबरदस्त हो हो.
ते. हा, मग त्याला मग
ठेवा फ्रीजला. आंबळ्या देऊ नको, सरळ बस.
गांभीर्याला काय झालं होतं?
मग काय
आव.
चला पोळ्याला.
होय होय, पाहुणे आले ते या.
पोळ्याला या.
चल मी जाऊ का घरी आता? घरी बसती सामान बाहेर जे कडी घातली वय ग.
चला
हाय का? मी जाते की परत माघारी येते बरं का ग.
येते येते पोळ्या कराय. हम्म.
पोळ्या करायला जाते. मग काय, चला आता टायमिंग चालू झालाय, हाय का नाही? हा
होय म्हणाय.
हालायचं नाही, डुलायचं नाही.
आणि इकडं बघा बारक्या पोरांचं कार्टून लावले बघत बसले.
ती लिटिल कृष्ण आहे.
लिटल कृष्ण आहे होय. बस तसंच, अजिबात बोट वळवळ करायची नाही,
आता काहीच नाही तरी रिमोटला पण नाही.
कशालाच हात लावायचं नाही.
ती दोन्ही मोबाईल रिमोट घ्या इकडे दोन्ही बी.
हा
मग काय,
अजिबात त्या हाताची तिरी नाही, पायाची नाही.
इकडं इकडं रिमोट असून दिसून उपयोग नाही म्हणे.
हाय.
फक्त बघायचं, फक्त हातात नाही, काय नाही, कशातच नाही.
हातात नाही घ्यायचं.
मग काय
ती लावा की आवाज.
काय नाही, ते अचानक उचलून बटन दाबत बसल.
लावतो की, त्यामुळे रिमोट घ्यायचं ते एकानं काढून
पप्पा
हा.
पप्पा हाय. ती आवाज वाढवा.
लावला माटे. बस आता बघत, नो हल नाही,
बसल्या बसल्या होटबीट चावू नको.
तसलं काय करू काय.
हा, खाजू पण नको कुठं आम्हाला सारखं खाजवाय.
नाही काय करत.
नाही खाजवत.
नाही, आता तशी साडेतीन वाजले तर आठ वाजता बसायचंय.
गवस गे.
आता नाही नाही करते.
मग जिमी तिकडं मागे येऊन बसली.
बसली का?
जिमे
हा
मला अवघड लागलं असं तितकं बघायला, त्यामुळे इकडं.
होय, ते जवळ घ्यायची का? जवळ घेतली असं तर बरं झालं. चला मी बी लुक चेंज केला. आता जायचंय बघा कावडीकडं, धार घालाय पाच वाजता आहे का नाही?
हा.
तू येते का?
येते की.
आम्ही तिच्याकडे बघत बसले, आम्हाला तिकडं टीव्ही बघायला आलो की आम्ही.
टी व्ही बघ बाई, सगळी ध्यान तुझ्यावर द्यायला आले आहेत माहिती आहे का? बसली
ती म्हणते माझ्याकडे बघा, टीव्ही बघा.
ती खुणवती, म्हणलं बोलायचं होतं गप नाही बसायचं खुणवायला.
काय जाक्षी राहू.
जावळ्या देऊ नको.
बघा इकडे कृष्णा चालू आहे, तिकडे देवाचे तर चालू झाले बघा पोळ्या लाटत लाटत गाणी म्हणत आता मस्तपैकी.
तक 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 तक
तर
अगं असं
नको तसं पण करू,
काहीच करा नाही, बस गप. तर हाय पाय हलू नको, सरळ बस.
नाकाला डोळ्याला कशाला हात लावू?
हात लावू नको.
बस की एका जागेवर, एका जागेवर बस की, एका जागेवर बसा आणि फिरते इकडे तिकडे. हा मागची माणसं फिरायला लावते होय इकडे तिकडे.
बसू.
तिच्या माग जावं लागतंय लगेच, तिकडे जाऊन खाजवते का काय करते बघ, इथं खाजव तिथं खाजवते, बघायला जावं लागतंय.
मग काय जाग्या बस, एका जागी हल नको. आज आंबळ्या पिंबळ्या काय देऊ नको. मी आलो फिरून. ते दोन मिनिटं जेवाय न्यायचं आता, ताट न्यायचे.
जेवून आला का कसं का जेवायचं? ताट न्यायला आले, ताट न्यायला आले, आलंय
झालं ग्रहण,
आ काय ग्रहण, आम्ही पण तिच्या नादाने बसलोय, अजून पाणी सुद्धा पिलो नाही का बाहेर गेलो.
जवळ. बाया इकडनं हाका मारते, तिकडनं हाका मारते, जेवाय चला जेवाय चला.
जेवाय चालायचंय आता. गड्याची पंगत चालू, लेडीज आहे आता बसते तिकडं अलीकडंच.
बाकी अडेल का?
हा आता चला मी पण.
होय, मग येतो आम्ही, हिला जेवण आणतो, आम्ही दोघी जेवा येतो.
हा
तुम्हाला ताटं घेऊन, वाट्या ताटं घेऊन.
ठीक आहे, आता मी त्यासाठी चालू आहे. ताट ही दे मला, पाणी ना घरी गेल्यावर प्यायचं.
पाणी न्यायचं. होय,
हा पाणी म्हणल्या तिथं सगळेजण पाणी मागतात.
ते दोन ताटं देऊ का?
हा हा दोन अजून एक दे बावड्याला.
अजून कोणाला? बोवड्याला न्यायचं का?
हा
मग तिघाला एक एक
हा ते घाल, एक एकच दे आणि वाटी दे.
जेवायला.
नाही नाही म्हणजे आता कसं पुरणपोळीचा स्वयंपाक असल्यामुळं अशी घेऊन जायला लागतात, नाहीतर इतर वेळेस भंडारा असलं तर पंतरवड्यात असतात.
हा, तिघाला तीन वाट्या.
हा मला नको वाटी, मी एकातच कार्यक्रम करणार.
तुला हा तसं असतं वय.
हा
अरे आमटी प्यायची नाही तू.
यावाय बसलो आता इकडे. आता मस्तपैकी गुळवणी बुळवणी मस्तपैकी खाऊन दणकून इकडं खाली पंगत आहे, तिकडं आम्ही बसलोय सगळे. चालू करा मग मस्तपैकी.
फायनली ग्रहण संपलंय, जेवण करून घेतलं आम्ही, आहे का नाही? मोबाईल कधी घेईन असा टायमिंग झालता, आहे का नाही?
मग काय.
हा, खाल्लं का पुरणपोळी ही खाल्लं का? नक्की का? आम्ही जाऊन मस्तपैकी जेवण करून आलो, आरती फिरती कावडला दार घालून आलो मस्तपैकी. तुम्ही आला, ही दोघी जेवण आले इथं मस्तपैकी.
एवढं
आम्ही जेवण करून ताईला घेऊन आलो.
होय,
हा.
झोपल्यात निवांत.
कंटाळा आलाय मग काय, माझ्याबरोबर ह्या पण बसलेल्या.
कंबर दुखायला लागली.
ठीक आहे. तो फिरायची इकडं तिकडं, तो खाजवायची हे करची म्हणलं ती बेन बेन आपलं मागं फिरायला लागत ते.
तरी सारखा हात जायचा तिचा तोंडाकडं अशी करायची.
बरं केलं नाही तसं.
नाही का अशी नाकाला सवय लावाय सारखी
अशी सवय सारखी करायची,
हां,
असं असं करायचं सवय.
अशी सारखी अशी अशी करायची. हम्म.
हळूच हात काढायची वर.
नेमका सारखा नाकापाशी हात
कसं वाटलं दोन तीन तास?
हम्म, चार तास, साडेचार तास.
अजून किती काय पाच तास करते का?
आठ वाजता, साडेतीन ते आठ वाजूस तर बसली की
नाही, साडेचार तास बरोबर.
होय.
बरोबर आठ वाजता.
कसं वाटलं मग? मोबाईल नव्हता काय बोट चाळ वाटले नाही? हा.
बघा अशी बोट होती माहिती का, परत अशी करताना दुखायला लागली की.
तुला मी रिलॅक्स ठेव म्हणलं होतं का, अशीच नको ठेवू म्हणलं होतं.
तुला अशी नाही का, असं ठेवायचं होतं कसं बी असं.
नाही, तुम्ही म्हणलेल ना अशी वाकडी करायची, अशी ठेवलेली मी.
वाकडी करायची ग, पण फक्त अशी करायची नाही, मोडायची नाही, हे नाही.
असं पण रिलॅक्स अशी ठेवायची होती. तू अशीच असंच करून बसली होती.
असं हा अशीच करून बसलेली.
हा, तुला तसं कर म्हणलं नव्हतं.
मग काय
थोडी अशी करायची, पण असं घेताना लईच ही झालं.
मला मगाशी तसंच किती पुरण वाटून झालं होतं. बोट माझी सुजली होती आणि हो का आता वसरले बघ.
<laughs>
मग सुजली होती
मग काय
आता किती वाजले?
झाली होती असं धरून धरून ही उद्या माझं
नऊ वाजले ना मग.
नऊ वाजल्या का?
किती पोळ्या सगळं अख्खं गाव जेवलं म्हणजे जेवलं की सगळं.
आणि मग गाव नाही साऱ्या वस्ती साऱ्या गाव वस्ती आहे जेवण येते ती माणसं जेवायला.
मग सगळं गाव ना गाव जेवण करतं. खांदा घेतलेला इथं सुजलंय.
होय.
हा लय येते माणसं अजून.
थांबा तुम्हाला दाखवतो.
खांदा हे सगळं ना असं रक्त साकळ झालंय.
सुजतं पण वसरतंय.
आणि हे बघा असे गाठ आल्या का झाली इथं.
पण मला तर गुळवणी परातभर ओतलं
हम्म, इकडले नाही,
इकडली नाही,
गुळवणी खाल्लं तेवढी
हे नाही.
इकडं नाही, बघा इकडं
एक पोळी
ते काय होतं, क- कावड्याचा खांदा घेतला ना सुचतं ते, परत वसरतं एका दिवसातच.
नाही. होय, त्याला तेल लावलं.
मग काय तर असू दे.
दोन्ही आहे. हा चांगलं पन्नास पन्नास लिटर पाणी बसते की एका एकाच.
चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. Bye bye.